खेलो इंडिया, खेल के रंग बिहार के संग इंडिया, खेल के रंग बिहार के खेलो इंडिया, खेल के रंग बिहार के संग इंडिया, खेल के रंग बिहार के खेलो इंडिया, खेल के रंग।
माझं नाव वेदिका दत्तात्रय टोळे. मी महाराष्ट्र रिप्रेझेंट केलं आहे. मी ठाण्यातून आलेली आहे. अ, इथपर्यंत पोहोचायला मला आठ वर्ष लागली आणि माझे पॅरेंट्सच माझे कोचेस असल्यामुळे त्यांचा पूर्ण सपोर्ट होता आणि अ, मला आता ब्रॉन्झ मेडल मिळालं आहे, सो मी खूप हॅपी आहे. माझी मम्मी स्वतः छत्रपती अवॉर्डी आणि माझे बाबा माझे कोच आहेत. दोघेही मला खूप सपोर्ट करतात. आता प्रॅक्टिस माझी मॉर्निंग इव्हनिंग दोन्ही चालू असते. मी ट्वेल् ट्वेल्थची एक्झाम दिल्यापासून मी फ्री झाली आणि पूर्णपणे फोकसने प्रॅक्टिस करते.
नमस्कार, अ, मी मधुरा सिंहासने टोळे. माझी मुलीला आताच खेलो इंडिया अ, युथ गेम्समध्ये फॉर्टी फाईव्ह के जी कॅटेगरीमध्ये ब्रॉन्झ मेडल आलं. ॲक्च्युली आमच्यासाठी हा खूप अ, वेगळा अनुभव आहे. म्हणजे द प्रत्येक वर्षी मी टीम बरोबर कोच म्हणून येते. कोच म्हणून मी महाराष्ट्र शासनाच्या स्पोर्ट्स डिपार्टमेंटमध्ये आहे. तर प्रत्येक वर्षी मी माझे प्लेयर्स घेऊन येते, पण ह्या वर्षी एक वेगळा योग आला की माझी मुलगी स्वतःच या स्पर्धेला पार्टिसिपेट करते आणि अ, तिने महाराष्ट्राला रिप्रेझेंट करून महाराष्ट्राला ब्रॉन्झ मेडल मिळवून दिलं. त्याबद्दल मी खूपच आनंदी आहे. आणि नेहमीच माझ्याकडं ट्रेनिंगला मुलं असतात. माझं ठाण्याला मोठं ट्रेनिंग सेंटर आहे, सांगलीतही ट्रेनिंग सेंटर आहे. तर दोन्हीकडे बरीच मुलं ट्रेनिंग करतात, जे आता राष्ट्रीय लेवलला, इंटरनॅशनल लेवलला स्पर्धेला झळकतात. पण एक आई म्हणून अ, हा खूप वेगळा अनुभव आहे. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी अ, म- महाराष्ट्र शासनाचा, स्पोर्ट्स डिपार्टमेंटचे खूप खूप आभार मानते, कारण मुलांना जेवढ्या सुविधा दिल्या जातात अ, स्पर्धेच्या आधी, खेलो इंडिया स्पर्धेच्या आधी कॅम्प लावला जातो, जेणेकरून कोचेसना एका ठिकाणी सर्व मुलं ट्रेनिंग, डाएट ह्या सगळ्या गोष्टी सुविधा एकत्र मिळतात. जसं इलिको बार रेग्युलर ट्रेनिंग सेंटर्समध्ये नसतात, पण ते कॅम्पमध्ये आल्यावर आम्हाला इलिको बार वापरायला मिळतात, ज्याचा मुलांना स्पर्धेला उपयोग होतो आणि त्यांचा.